भारतीय जनता पार्टीचे Karjat तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय दहिवली Karjat येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळ येथे. भाजप Karjat तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी Karjat तालुका. शिक्षण पूर्ण करण्यासाठी तसंच उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना विविध शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. हेच दाखले मिळवण्यासाठी मात्र आपल्याला शासनाच्या दारी सतत हेलपाटे मारावे लागतात. मात्र आता तुम्हाला शासनाच्या दारी धावायला लागणार नसून शासन आपल्या दारी असं चित्र दिसून येणार आहे. हो खरं, आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं शालेय शिक्षणासाठी लागणाऱ्या विद्यार्थ्यांना तसंच नागरिकांना शासकीय दाखले मिळवण्यासाठी शिबिराचं आयोजन नेरळ येथे करण्यात आलं. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना शाखा नेरळ तसंच तहसील कार्यालय Karjat यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांसाठी शासकीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन सोमवार चोवीस जून रोजी नेरळ आंबेमाता हॉल ब्राह्मणाळी येथे करण्यात आलंय. दरम्यान या शिबिरात विद्यार्थ्यांना एक वर्ष उत्पन्नाचा दाखला, तीन वर्ष उत्पन्नाचा दाखला आणि ई डब्ल्यू एस प्रमाणपत्रक सोबतच ज्येष्ठ नागरिक कार्ड, वय अधिवास आणि राष्ट्रीयत्व दाखला, नॉन क्रिमिनल दाखला हे शिबिराच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. यासाठी विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना आवश्यक असणाऱ्या दाखल्यासाठी लागणारे कागदपत्र घेऊन येणं आवश्यक असणार आहे. दरम्यान सोमवारी या शिबिरासाठी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेची वेळ देण्यात आली आहे. कोणाला अडचण असल्यास संपर्क साधण्यासाठी खाली मोबाईल नंबर देखील देण्यात आलाय. शालेय विद्यार्थ्यांची आणि कॉलेज विद्यार्थ्यांची शासकीय दाखले मिळवण्यासाठी होणारी धावपळ लक्षात घेता आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशननं हा सुप्त उपक्रम हाती घेतला असून यासाठी शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना तसंच ग्रामस्थांना या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा यासाठी आवाहन देखील करण्यात आलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.